जय जय राम, जय राम, जय जय राम, जय जय राम. कृष्ण हरी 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 हरी, जय जय राम, जय जय राम. जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, कृष्ण हरी.
धन्यवाद.
राम.
या ठिकाणी रमेश रिक्षा स्टँड या रमेश हॉटेलजवळ असलेल्या रिक्षा स्टँडचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी स्वाभिमान संघटना रिक्षा चालक मालक आणि धडक ऑटो रिक्षा चालक मालक संघटनेच्या पूजेला आपण उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मंडळाचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. साहेब, आपण आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. कृपया आपण या ठिकाणी छोटासा सत्कार या ठिकाणी आम्ही करत आहोत. स्टँड. धन्यवाद.
सारे म प ध सा ध नि प म प म प नि प ग म रे सा ध रे ग म रे सा आ आ आ. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते हो विटेवरी. करकटेवरी, करकटेवरी, करकटेवरी तुळशी हार गळा कासे पितांबर. आवडी निरंतर, आवडी निरंतर, आवडी निरंतर घेती ध्यान. तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी मकर कुंडले तळपाती श्रवणी, मकर कुंडले तळपाती श्रवणी.
मंगेश साने साहेब, आपण या ठिकाणी सत्कार करायचा आहे. या ठिकाणी रमेश अंकल रिक्षा स्टँडचे पदाधिकारी
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
मंगेश साने आणि चव्हाण साहेब आणि सर्व अध्यक्ष अध्यक्ष भावेश साहेब, आपण या ठिकाणी
आवडी निरंतर, आवडी निरंतर.
धन्यवाद साहेब, आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमच्या रिक्षा स्टँडच्या
आवडी निरंतर.
आलात त्याबद्दल
ध्यान तुळशी हार.
स्वाभिमान रिक्षा चालक मालक संघटना यांच्या वतीने आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद साहेब, असंच वेळोवेळी आपल्याला सहकार्य करत राहा.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाही आवडीने.
आमचे मित्र स्वाभिमान रिक्षा चालक मालक संघटना जेव्हा स्थापन झाली तेव्हापासून ते सेक्रेटरी संतोष वंजारे साहेब आणि उपाध्यक्ष मंगेश रासम साहेब यांचं या ठिकाणी नुकतंच आगमन झालं आहे. आम्ही स्वाभिमान रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचंय.
जित तिथ रूप तुझ दिसू लागल, जित तिथ रूप तुझ दिसू लागल, बाप्पा तुझ्या नावाच रे याड लागल रे, बाप्पा तुझ्या नावाच रे याड लागल रे, बाप्पा तुझ्या नावाच रे याड लागल. बाप्पा तुझ्या नावाच रे हो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. आ मला पाव देवा शान पाव नाही र, हो देवा अशान पावायचा, देव बाजारचा भाजीपाला, देव बाजारचा भाजीपाला नाही, देव बाजारचा भाजीपाला नाही. देव शान पावायचा नाही रे, हो देवा शान पावायचा नाही रे. दगडाचा देव त्याला वडराचा भेव, दगडाचा देव त्याला वडराचा भेव. लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव, लाकडाचा देव त्याला अग्नीचा भेव. देव अशान पावायचा नाही र, देव अशान पावायचा नाही र. देव मातीचा देव त्याला पाण्याचा भेव, मातीचा देव त्याला पाण्याचा भेव. देवा अशान पावायचा धीर, हो देवा अशान पावायचा नाही र. देवाचं देवत्व आहे ठाई ठाई, देवाचं देवत्व आहे ठाई ठाई. अहंकार मेल्यान अनुभव नाही, अहंकार मेल्याविना अनुभव नाही. देवा अशान पावायचा नाही र, पावायचा नाही र देवा. नाही नाही भाव म्हणे देवा मला भाव. देवा अशान पावायचा नाही र, ओ देवा अशान पावायचा नाही र. देव बाजारचा भाजीपाला.
हॅलो, या ठिकाणी
थांबा का, थांबा.
स्वाभिमान रिक्षा चालक मालक संघटना आमच्या सत्यनारायणच्या महापूजेला या ठिकाणी वार्ड नंबर 36चे शिवसेना उबाठा गटाचे माजी नगरसेवक सुनील गुजर साहेब यांचं या ठिकाणी आगमन झाले. आम्ही स्वाभिमान रिक्षा चालक मालक संघटना यांच्या वतीने यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. तसेच वार्ड नंबर 36च्या सर्व पदाधिकाऱ्यांचे यांचे सुद्धा या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत.
मी या ठिकाणी विनंती करतो, गुजर साहेब आपला छोटासा या ठिकाणी सत्कार करत आहोत, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. मी उपाध्यक्ष दत्तू दळवी यांना त्यांना पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन आणि शाखा क्रमांक 36चे सर्व पदाधिकारी पाटणकसा अविनाश साहेब, चव्हाण साहेब आणि अध्यक्ष नितीन बावीसा, संजय दळवी बावीसा, आपण सर्व या ठिकाणी यायचंय. वतीने आपले हार्दिक हार्दिक स्वागत. आम्हाला वेळोवेळी करत राहा. धन्यवाद.
नको.